नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कदम पांडे नगर मधील काही महिला या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया त्यांनी या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. काय काय सांगणार, आज तुम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय, काय सांगणार, कोणत्या संदर्भामध्ये आज तुम्ही निवेदन दिले?
ज्ञानेश्वर प्रभू प्रभुलाल ज्ञानेश्वर मांडोळे यांच्या संदर्भात आम्हाला काही सांगायचं आहे.
काय काय झालं, काय काय घटना कधी झाली?
भांडण झाली होती त्या सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता. तर त्यांनी आमची लेडीज त्यांच्या समोर गेली गोळी घ्यायला, त्यांचे मिस्टर आजारी होते म्हणून मूकबधीर आहेत, तर अं, गोळी घ्यायला गेले की ते बोलले की तुमच्या जेठाणीने माझ्यावर अर्ज दाखल केलेला आहे, शिवीगाळ केली त्यांनी, की ते बोलले की आमच्या मेडिकलवर यायचं नाही, धक्काबुक्की केली, आमच्या लेडीजला त्यांनी खाली पाडलं, मारहाण केली. मग आमच्या सासूबाई त्यांच्या जवळ गेल्या, त्यांच्या जवळ झाल्या गेल्यानंतर त्यांनी पण त्यांना मारलं, ते मारहाण चालू होती त्यांची वाली.
मारहाण चालू असेल तर काय झाले, तुमच्या सोबत देखील घटना झाली का, काय झालं होतं?
हा, त्यांनी माझ्यासोबत माझ्या पोऱ्या पोऱ्याला धमकी दिली का माझ्या पोरीचे कपडे फाडू, अमुक करू. मी गेली होती केस करायला, तर तो परत आम्हाला शिवीगाळ करतो, गंदे जातीचे आहेत, आमच्या आमच्या घरी टॉयलेट नाहीये म्हणून तो आमचा फोटो काढतो.
नाही, विषय तो नाही, भांडणाला काही कारण असतं, अचानक भांडण का होऊ शकतंय, काय सांगणार? भांडणाला काहीतरी कारण असतं, त्याच्याशिवाय भांडण होणार नाही.
अहो सर, अचानक भांडण तो करतोच, कारण की शिव्या काढतो ब- ब- प्रभुलाल ज्ञानेश्वर मांडोळे बळजबरी भांडण बघतो तो आणि बळजबरी काही घाण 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 बोलतो तो, शिवीगाळ करतो आणि चामट्याशिवाय बोलत नाही.
कोण कोण
तुम्ही चामटे आहेत, चांबार आहेत, तुम्ही गंधे आहेत असंच बोलतो तो. खूप घाण बोलतो.
तुम्ही तक्रार केली तक्रार केली होती का?
कोणाला लाज वाटते आता इथे. तक्रार केली आम्ही, अर्ज दिला होता.
हो, केलेली आम्ही तक्रार अं, पश्चिम पोलीस स्टेशनला
कोणाकडे केली? त्यांनी कारवाई केली का?
हो, केली होती, त्याला बोलावणं केलं होतं.
केली त्यांनी कारवाई, त्यांनी बोलवणं केला, त्यांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला त्यांना की तुम्ही आता थोडं हे करून घ्या बुवा, शिवीगाळ काही करू नका, पण ते काही त्यांचं मानत नाही, त्यांचं काही ऐकत नाही, त्यांचं जे प्रथा आहे ते चालूच देतात ते.
तुमची काय मागणी आहे?
आमची एकच माग.
एक मिनिट, तुमची काय मागणी आता, त्यांच्यावर काय झाले?
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आमच्या मुलांना ते मुलांना शिवीगाळ करतो, आमच्या मुलांना दोषीच मानतो तो, दो- दोषी नजरच बघतो तो आमच्या मुलांना.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी कदम बांडे नगरमध्ये एक भांडण झालंय, मेडिकल दुकान चालक आहे त्यांच्याशी भांडण झालंय आणि काही महिलांना मारहाण केली असं देखील त्यांनी आज या ठिकाणी सांगितले. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल केल करण्यात आलाय. त्या संदर्भामध्ये आज या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयापाशी येऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय आणि त्यांचे त्यांना न्याय मिळावा या संदर्भामध्ये आज त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देताना सांगितलं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. कट कर बाळा.
मेडिकलवर बसून आम्हाला इशारे करतो, फोटो काढतो. माझ्या आमच्या मुली आहेत बारा बारा चौदा चौदा वर्षाच्या मुलींना.
हा.
आणि ते पोरे पोरींना बोलवून कुठे कुठे हात लावतो पोरींना.
मुलींना मध्ये बोलवतो मेडिकल मध्ये, हात लावतो कुठे पण. आणि त्याची मुलगी आणि त्याची बाई सांगते, काय झालं ग, हात लावला तर काय होतं तुम्हाला एवढं तेवढा हात लावल्याने.
त्याची बाई हा हा असं म्हणतात त्याची बाई.
माझी तेरा वर्षाची मुलगी, यांची पंधरा वर्षाची.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं?
अं, ना- प्रभुलाल ज्ञानेश्वर मांडोळे.
हं.
आणि रीता मांडोळे आणि कल्याणी मांडोळे आणि त्याची.
आम्हाला खूप त्रास त्रास आहे ते.